रात्रीच्या जेवणासाठी मला काहीतरी हलकं फुलकं झटपट होणारं आणि तरीही चटपटीत असेल असं काहीतरी बनवायचं होतं, पण तोच तोच मसाले भात किंवा खिचडी असेल, आमटी भात खायची इच्छा नव्हती. मग म्हटलं हा एक आज आपण टोमॅटोचा मस्त झणझणीत चमचमीत असा रस्सा बनवायचा. तर त्यासाठी इथे मी पहिल्यांदा चार लाल छान पिकलेले टोमॅटो घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. टोमॅटो धुतल्यानंतर हे आपल्याला मोठे मोठे कट करायचे, जास्त बारीक कट करत बसायची गरज नाही आहे. त्याआधी आपल्याला गॅसवरती दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. टोमॅटोची आमटी, टोमॅटोचं सार तुम्ही याआधी बनवलं असेल, पण त्यापेक्षा थोडंसं वेगळा असा आज आपण मस्त असा टोमॅटोचा रस्सा बनवतोय. कढईमध्ये जे पाणी गरम होतंय त्यामध्ये या कट केलेल्या मोठ्या मोठ्या टोमॅटोच्या फोडी घालून घ्यायच्या. टोमॅटो आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर ही कढई मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते टोमॅटो शिजण्यासाठी. आता इथे मी भात लावून घेते. गरमीमुळे संध्याकाळच्या वेळेस खूप जास्त काही किचनमध्ये काम करावंसं वाटत नाही, मग असा काहीतरी हलका फुलका मेनू सुचतो की तो चमचमीत पण असला पाहिजे, सगळ्यांना आवडला पण पाहिजे. त्यासाठी हा टोमॅटोचा रस्सा. कुकरमध्येच मी भात बनवते, पटकन होतो त्यामुळे. दोन कप तांदूळ घेतला मी इथे, बासमती तांदूळ आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा दोन ते तीन वेळा, परत त्यातलं पाणी काढायचं आणि त्यामध्ये भात शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. कुकरला लावते त्यामुळे दुप्पट पाणी न घेता त्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे दोन वाटी तांदूळ आहेत तर इथे मी साडेतीन कप पाणी घालते. चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून हाय हीटवरती दोन शिट्ट्या आणि लो हीटवरती फक्त एक शिट्टी मी करून घेणार आहे. कुकरच्या इथे शिट्ट्या झालेल्या आहेत त्यामुळे तो मी उतरून थंड होण्यासाठी ठेवते. आता आपण टोमॅटो शिजला का ते चेक करून बघूया. टोमॅटोच्या फोडी छान शिजलेल्या आहेत, सॉफ्ट झाला आहे टोमॅटो. याची आपल्याला साल वगैरे मी काही काढणार नाही आहे, हे असंच घेते. शिजलेला टोमॅटो या पाण्यामधून मी बाहेर काढून घेते आणि हा टोमॅटो आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये काढून. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. गरम टोमॅटो अजिबात फिरवायचा नाही मिक्सरमध्ये, नाहीतर त्याचं झाकण उडतं आणि गरम अंगावरती उडून भाजू शकतं. दोन मोठे चमचे ओलं किसलेलं खोबरं मी यामध्ये घातलं आहे. पंधरा ते वीस छोट्या छोट्या लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा चिंच, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक चमचा धणे घालून हे सगळं आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, जसं आहे तसंच वाटून घेतलं आहे. इथे मी कढई गरम व्हायला ठेवते. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे आहेत.
जिरे मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये पाव छोटा चमचा हिंग घालायचं आहे. चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे टोमॅटोचं ते घालायचं आहे. मस्त अशी खमंग फोडणी बसली आहे याला. आता टोमॅटो शिजवताना जे पाणी होतं कढईमध्ये ते पाणी यामध्ये घातलं आहे मी. आता हे अजून खूप दाटसर होईल, त्यामुळे मिक्स करून चेक करून बघायचं. जर जास्ती दाटसर वाटलं तर पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. मला हे अजून घट्ट वाटतंय तर यामध्ये थोडंसं पाणी घालते मी. तुम्हाला हे कितपत पातळ हवं आहे, कितपत सैलसर हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलं आहे. याला थोडीशी उकळी येईपर्यंत गॅसची हीट मोठी ठेवायची आणि मस्त अशी दणकून याला एक उकळी आली की गॅसची हीट कमी करायची आणि पाच ते सात मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटे हा मी टोमॅटोचा रस्सा शिजवून घेतलेला आहे. मस्त दिसतोय. याच्यावरती आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. अप्रतिम चवीचा हा टोमॅटोचा रस्सा तयार आहे. हा रस्सा आपला तयार आहे. मस्त भात देखील तयार झालाय. कुकर थंड झालाय, त्यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच आपल्याला याचं झाकण उघडायचं आहे. इथे आपण पाहताय मस्त छान मोकळा मोकळा असा भात तयार झालाय. आजचा हा माझा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त चटपटीत चमचमीत हा टोमॅटोचा रस्सा तुम्ही कधी बनवला नसेल तर एकदा तरी भातासोबत बनवून बघा, अप्रतिम असा लागतो. अशाच नवीन नवीन recipe आपल्या चॅनेलवरती येत असतात. तुम्ही जर अजूनही Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.